आंबेपाडा आश्रम शाळेत 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. किसन भोंडवे प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा आंबेपाडा हस्ते येथे 79वा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि आनंदी वातावरणात साजरा करण्यात आला. या प्रसंगी गावाचे पोलीस पाटील माननीय संजय भाऊ भोंडवे, उपसरपंच जनार्दन भाऊ खुरकुटे, ग्रामपंचायत सदस्या पुष्पाताई सोनवणे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री देवराम गांगुर्डे, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री महेंद्र ठाकरे तसेच विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि गावातील ज्येष्ठ नागरिक व तरुण मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री मोरे सर यांनी केले. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली. इयत्ता पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्य आणि संगीतावर आधारित विविध कवायती सादर केल्या. तसेच इयत्ता पाचवीच्या कुमारी हिना भोये, कुमारी चैताली खुरकुटे, कुमारी रोहिणी भोये व कुमार योगेश लिलके यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त जोशपूर्ण भाषणे केली. कार्यक्रम अत्यंत उत्साहात, देशभक्तीच्या वातावरणात आणि सर्वांच्या सहभागात संपन्न झाला.
मी आज
मी आज
स्वातंत्र्य दिनी शपथ घेतो की मी कधीही कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ स्वीकारणार नाही.
स्वातंत्र्य दिनी मी कधी
मी माझे जीवन स्वच्छ, निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवीन. मी माझ्या मित्रांना, कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन. मी अंमली पदार्थ लोकांना जागरूक करण्यासाठी सतत प्रयत्न करीन. मी माझ्या परिसरात, शाळेत, महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांना मदत करून त्यांना नव्या आयुष्याची संधी देईन. मी ठाम निर्धार करतो की ड्रग मुक्त भारत हा आपला सामूहिक संकल्प आहे. मी इतरांना प्रेरित करून व्यसनमुक्त, निरोगी आणि सशक्त भारताची निर्मिती करीन. जय हिंद.
Good morning, teachers and friends. We celebrate Independence Day, but to freedom means more than a holiday. It means no fear, no lies, no fighting. We must be kind, helpful, and honest. We must keep our school and home clean. When we do good work our country, let us be good citizens from today.
आणि पाहिले तर तिरंगा झळाळत होता. तीन रंग, एक चक्र, पण त्यामागील दडलेली कथा खूप मोठी आहे. केसरी रंग सांगतो, धैर्य ठेवा. पांढरा रंग म्हणतो, शांती राखा. आणि हिरवा रंग सांगतो, विकासाच्या मार्गाने चाला. मधोमध फिरणारा अशोक चक्र सांगतो, कधीही थांबू नको, कर्तव्य करत राहा. हा फक्त झेंडा नाही, तो आपल्या संस्कृतीचा आरसा आहे. जर झेंड्याचा आदर करायचा असेल तर स्वतःचं वर्तन.
नमस्कार, मी योगेश कैलास लिंके, इयत्ता पाचवी. आजच्या या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी देशासाठी काय करू शकतो? सर्वांना मनपूर्वक नमस्कार. स्वातंत्र्य म्हणजे काय? फक्त तिरंगा फडकवणं, गाणी म्हणणं, मिठाई खाणं नाही. स्वातंत्र्य म्हणजे आपल्या मताने विचार करण्याचं स्वातंत्र्य, शिक्षण घेण्याचा हक्क आणि प्रत्येक व्यक्तीला सन्मानाने जगण्याचा अधिकार. पण या स्वातंत्र्याला अर्थ तेव्हाच आहे जेव्हा आपण त्याला कृतज्ञतेने मला जपून विचार करायचा आहे. मी देशासाठी काय करू शकतो? मी शिस्तीने वागेन, स्वच्छता राखेन, आवाज न करता रांगेत उभा राहीन, आईवडिलांचा आणि गुरुजनांचं ऐकेन. हे सगळे छोटंसं वाटतं, पण ह्याच गोष्टी देशाचे भवितव्य ठरतात. चला तर लहान वयात मोठं स्वप्न पाहूया, देश बदलण्याचं. भारत माता की जय.
My name is Chaitali Yogiraj Kurkute. I am studying in fifth class. Respected sir, madam, my dear teachers and friends. Good morning to all of you. I feel very happy to speak on this special day. Good morning, everyone. Today is 15 August, our Independence Day. I love my India because it is my motherland.